मित्रो नमस्कार. आज एकोणतीस जुलै आहे आणि एकोणतीस जुलै आज संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये, आपल्या देशामध्ये अतिशय उत्साहाचा आणि त्याचबरोबर आनंदाचा, सुखसमृद्धीचा असा एक अतिशय पारंपरिक पद्धतीनं परंतु श्रद्धेचा मानला जाणारा एक सण साजरा होतो आहे.
Resuming ride.
त्याला नागपंचमी असं आपण म्हणतो. आणि या नागपंचमीच्या निमित्तानं आज अनेक सण आहेत की जे सण आपल्याला आपलं पर्यावरण आणि त्याचबरोबर निसर्ग याच्याशी संबंधित आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून सायकल चालवा, आरोग्य, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगवू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. या अनुषंगानं आज दैनंदिन सायकल राईडच्या निमित्तानं पलूस, कुंडल आणि त्यानंतर मोरगाव असे परतीचा प्रवास सध्या सुरू आहे. आणि आम्ही सध्या ज्या ठिकाणी उभे आहोत तो अतिशय निसर्गरम्य असा दिसणारा परिसर, म्हणजे संत वाहणारी, दुथडी भरून वाहणारी ही आपली कृष्णामाई. आणि या कृष्णामाईच्या अर्थातच ताकारी या ठिकाणी असलेल्या पुलावरती सध्या आम्ही या ठिकाणी आहोत आणि कृष्णामाई दुथडी भरून अक्षरशः वाहते आहे आणि सर्वांना जीवन देण्याचं काम ती आज या अनुषंगाने करते आहे.
Resuming ride.
मित्र हो, नैसर्गिक संसाधने ही आपली काळाची गरज आहे. त्यांचं संरक्षण आणि संवर्धन ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या निमित्तानं आज नागपंचमी आहे आणि या नागपंचमीच्या सणाला माहेरवासीन आणि सासूरवासीन या एकत्र येतात.
Pausing ride.
स्त्रियांच्या बाबतीत हा अतिशय एक सुखसमृद्धीचा असा सण मानला जातो. आज नागराजाची पूजा केली जाते आणि नागाची पूजा म्हणजेच निसर्गाची पूजा आहे. निसर्गातला प्रत्येक घटक हा महत्त्वाचा आहे. नागराजा तरी हा अक्षरशः बळीराजाचा मित्र मानला जातो, सखा मानला जातो आणि त्यामुळे त्याची पूजा ही नक्कीच सार्थ आहे. परंतु त्याच्यासोबत असणाऱ्या ज्या इतर गोष्टी आहेत त्या मात्र तुम्ही आम्ही ज्या आहेत श्रद्धा, अंधश्रद्धा किंवा समज गैरसमज या गोष्टींचा आपण या पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातूनच फक्त विचार करूया. आणि आजचा जो सण आहे तो अतिशय आनंदात, सुख समृद्धीत आपण साजरा करूया आणि पर्यावरणाचं, निसर्गाचं, नैसर्गिक संसाधनाचं आपण संरक्षण आणि संवर्धन करूया. याचबरोबर मित्र हो, आज आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आजच्या दिवशी घडते आहे. आज जागतिक व्याघ्र दिन आहे. म्हणजे जगामध्ये असणारे जे वाघ आहेत त्यांची संख्या झपाट्यानं कमी होताना आपल्याला दिसते. सिनेमातला डायलॉग आहे, टायगर अभी जिंदा है हे केवळ सिनेमापुरतं आपल्याला बरं वाटतं, परंतु प्रत्यक्ष मात्र वाघांची संख्या कमी होताना दिसते. तेव्हा त्यांची शिकार करणे आपण टाळूया, कारण आता केवळ ते हजारावरच त्यांची संख्या उरलेली आहे. त्यांचंही संरक्षण आणि संवर्धन करूया. आणि नागपंचमीचा जो सण आहे तो समज गैरसमज बाजूला ठेवून एक त्याच्याकडे नैसर्गिक दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहूया, विज्ञानाच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहूया. जवळच या ठिकाणी शिराळा, बत्तीस शिराळा, ज्या ठिकाणी नागपंचमी अतिशय धामधुमीत आणि अतिशय उल्हासात आणि त्या नागांच्या पूजा अर्चा विधी त्यांच्याबरोबरच्या सर्व गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा. आज त्याच्यावरतीही थोड्याशा प्रमाणात प्रबोधनात्मक गोष्टी तिथंही आज साजऱ्या होताना दिसत आहेत. नागाची पूजा आपण जरूर करूया, कारण तो आपला बळीराजाचा, शेतकरी राजाचा मित्र आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तो शेतकऱ्याला मदत करतो. त्याच्याकडे त्या दृष्टीनं पाहूया. असं म्हटलं जातं की आज आजच्या दिनी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नाग दिसला, साप दिसला की शुभ असतो. आणि मग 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 मात्र प्रश्न असा येतो की इतर दिवशी दिसल्यानंतर मग त्याच्याबरोबर काठी का लोक शोधतात, त्याला मारायला का जातात? मग इतर दिवशीही तो आपल्याला शुभच आपण त्याला मानला पाहिजे. अशा काही थोड्याफार गोष्टी आहेत त्या आपण बाजूला ठेवूया आणि एक शेतकऱ्याचा मित्र आणि नैसर्गिक संसाधला संसाधनातला एक तो महत्त्वपूर्ण घटक म्हणून त्याच्याकडे पाहूया. नागपंचमीच्या सर्वांना निरोगी, आरोग्य आरोग्यदायी, सुखसमृद्धीच्या आणि त्याचबरोबर स्नेहपूर्ण अशा सर्वांनाच आजच्या दिनी आम्हा आमचे आदरणीय आमचे बंधू मित्र प्रवीण भाऊ जाधव एक सदन शेतकरी आहेत, त्यांचाही या निमित्तानं संदेश हाच राहील मला असं वाटतं. तेव्हा निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you.
पाऊस आठवणार.